Chhava हा सिनेमा समाजात फूट पाडणारा सिनेमा आहे. मला हा सिनेमा करायचाच नव्हता, पण दिग्दर्शकाने बळजबरी केल्यामुळे मी तो केला. हे धक्कादायक विधान केलंय संगीतकार AR Rahman यांनी. आणखी पुढे तो म्हणतोय, बॉलिवूडमध्ये एक शिफ्ट आलाय म्हणून मागच्या आठ दहा वर्षात मला आधीसारखं काम मिळत नाहीये. जागतिक दर्जाचा देशातला सगळ्यात हिट म्युझिक डिरेक्टर असलेला AR Rahman याच्या या सगळ्या विधानांनी सध्या वातावरण गरम झालेलं पाहायला मिळतंय. एका इंटरव्ह्यूमधली ही वक्तव्य AR रहमानच्या इतकी अंगलट आली की त्याला पुन्हा एक व्हिडिओ बनवून जाहीरपणे माफी मागावी लागली. सध्या चर्चेत असलेलं हे प्रकरण नेमकं काय आहे सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. नमस्कार, मी संकल्प आणि तुम्ही बघताय लगावबत्ती. तर या वादाला तोंड फुटलंय ते चौदा जानेवारीला AR Rahman यांनी दिलेल्या एका मुलाखतीतून. एका चॅनलच्या मुलाखतीत अगदीच मोकळेपणाने बोलताना AR रहमानने Chhava सिनेमाबद्दल हे उद्गार काढले. Chhava रिलीज होण्याच्या आधीपासूनच AR रहमानने त्याला दिलेलं म्युझिक हे चर्चेत होतंच, पण ते आवडलं म्हणून नाही तर नाही आवडलं म्हणून. AR रहमानचं म्युझिक आवडणाऱ्यांपैकीही अनेकांना छावाने निराश केलं होतं. त्याच अनुषंगाने जेव्हा मुलाखतीत विचारलं गेलं तेव्हा रहमान साहेब म्हणाले की मला वाटतं Chhava हा सिनेमा समाजात फूट पाडणारा सिनेमा होता. मला असे सिनेमे पर्सनली आवडत नाहीत. त्यातल्या हिंसक फॉर्मॅटमुळे त्याने एवढा पैसा कमावला, पण त्या सिनेमाचा मूळ गाभा शौर्य दाखवणं हा होता. त्याचा क्लायमॅक्स लोकांना प्रभावित करून गेला. Chhava सिनेमाचा दिग्दर्शक माझ्याकडे आला होता आणि त्याने म्युझिकसाठी मला विचारणा केली होती. मी त्याला प्रश्न केला की या प्रोजेक्टसाठी मीच का हवा आहे तुम्हाला? तेव्हा दिग्दर्शक म्हणाला की सर, यासाठी तुम्हीच हवे आहात आम्हाला. पण ती ओव्हरऑल एक एन्जॉयबल फिल्म होती. इथवर ठीकही होतं, पण प्रकरण एवढ्यावर थांबलं नाही. रहमान साहेब पुढे म्हणाले की बॉलिवूडमध्ये आता एक पॉवर शिफ्ट आलाय, सध्या वातावरण वेगळ्या अंगाने झुकतंय, त्यामुळे मला मागच्या आठ वर्षांपासून बॉलिवूडमध्ये विशेष काम मिळत नाहीये. कदाचित मी एका विशिष्ट धर्माचा असल्यामुळे हे होत असेल. असंही ज्यांच्याकडे काही क्रिएटिव्हिटी नाहीये ती लोक आजकाल सत्तेत आहेत, पण प्रेक्षक शहाणे आहेत, त्यांना माहिती आहे की कोणत्या सिनेमातून काय घ्यायचं आणि काय नाही. आता रहमान साहेब असं सगळं वदले आणि इंटरनेटवर चर्चा सुरू झाली. सगळीकडून रहमान यांच्यावर टीका होऊ लागली. नेटकरी म्हणतात की यामुळेच या माणसाने Chhava सिनेमात घाणेरडं म्युझिक देऊन मुद्दाम सिनेमा खराब करण्याचे सगळे प्रयत्न केले. काही जण म्हणतात की आपण ज्या थाळीत खातो तिला नावं ठेवणं अगदी चुकीचं आहे. ज्या इंडस्ट्रीने तुम्हाला मोठं केलं तिच्याविषयी तुम्ही कृतज्ञ असायला हवं. मी मुस्लिम असल्यामुळे मला काम मिळत नाहीये या त्याच्या वक्तव्यावर तर खूपच टीका झाली आहे. लोक म्हणाले धर्माच्या आधारावरच तुम्हाला जर जज केलं असतं तर तुम्हाला गेली पस्तीस वर्ष इंडस्ट्री आणि प्रेक्षक अशा दोघांनी एवढं प्रेम दिलं नसतं. तुम्ही कला आणि धर्म यांचा चुकीचा मेळ घालायचा प्रयत्न करताय. बरं, हे झालं सामान्य जनतेचं, पण इंडस्ट्रीमधूनही AR रहमानवर टीका होत असल्याचं दिसतंय. जावेद अख्तर यांनी रहमान यांच्या धार्मिक मुद्द्याला स्पष्ट नकार दिलाय. जावेद अख्तर म्हणतात की जेव्हा केव्हा इंडस्ट्रीच्या लोकांशी मी बोलतो तेव्हा ते रहमानविषयी खूप सकारात्मक बोलतात, त्यांना खूप मोठं मानतात. ते वेस्टमध्ये म्हणजेच हॉलिवूडमध्ये जास्त बिझी झाले आहेत असं अनेकांना वाटतं. काही छोटे मोठे निर्माते तर त्यांना अप्रोच करायला सुद्धा घाबरतात. मला नाही वाटत की याला काही सांप्रदायिक बाजू आहे म्हणून. गायक शानने सुद्धा रहमानच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली आहे. असं धार्मिक विवाद काही असता तर मायनॉरिटी म्हणून येणारे आपले तीन सुपरस्टार्स एवढे मोठे झालेच नसते. मलाही आता काम कमी मिळते, उलट तुमचे फॅन्स तर जास्त वाढत आहेत. पण याहून तिखट प्रतिक्रिया दिली आहे ती बोल्ड कंगना रनौतने.
कंगना म्हणते, रहमानजी, मी एका भगव्या पक्षाला पाठिंबा देत असल्यामुळे मला चित्रपटसृष्टीत खूप पूर्वग्रह आणि पक्षपाताचा सामना करावा लागतो. पण मी हे आवर्जून सांगेल की तुमच्यापेक्षा जास्त पूर्वग्रह दूषित आणि द्वेषी माणूस माझ्या पाहण्यात आलेला नाही आजपर्यंत. मला माझा चित्रपट इमर्जन्सी तुम्हाला ऐकवायचा होता, पण कथा सांगणं तर दूरच, तुम्ही मला भेटायलाही नकार दिला. मला सांगण्यात आलं की तुम्हाला कोणत्याही प्रपोगंडा चित्रपटाचा भाग व्हायचं नाहीये. गंमत म्हणजे इमर्जन्सीला सर्व समीक्षकांनी एक उत्कृष्ट कलाकृती म्हटलं. अगदी विरोधी पक्षाच्या नेत्यांनीही चित्रपटाच्या संतुलित आणि सहानुभूतीपूर्ण दृष्टिकोनाचं कौतुक करणारी प्रशंसापत्र मला पाठवली. पण तुम्ही तुमच्या द्वेषाने इतके आंधळे झालात की मला तुमच्याबद्दल वाईट वाटतं. आता कंगना म्हणते तसंच रहमान साहेब द्वेषी आहेत का? तर रहमान यांचा इतिहास आपल्याला माहिती आहेच. त्यांनी लहानपणी मूळ हिंदू धर्म बदलून इस्लाम स्वीकारला होता. ते त्यांच्या धर्माप्रती अतिशय एकनिष्ठ असल्याचंही आपल्याला दिसतं. पण मग एवढी टीका होण्याचं कारण काय? तर रहमान यांचं इतर धर्म आणि भाषा यांच्याविषयीचं वर्तन थोडंसं विचार करायला लावणार आहे. रहमान हे तीस वर्षांपासून हिंदी गाणी गात आहेत, पण त्यांना एकदाही पब्लिकली हिंदीमध्ये बोलताना कुणीही फारसं पाहिलेलं नाहीये. ते शक्यतो टाळतात, इंग्रजीतच बोलतात. रहमान यांनी त्यांच्या अनेक गाण्यांमध्ये उर्दूचा प्रामुख्याने वापर केला. बॉलिवूडमध्ये एकेकाळी ख्वाजा मेरे ख्वाजाची लाट त्यांनीच आणली होती. हिंदी संगीतावर चित्रपटांमध्ये सुफी प्रभाव रहमान यांनीच वाढवला होता. त्यांना काम करायचं असल्यास त्यांच्या चेन्नईतल्या पंचतन स्टुडिओमध्ये ते करतात. मुंबईत शक्यतो ते येत नाहीत. अगदी सगळ्या कलाकारांना चेन्नईला जावं लागतं. इतकंच नाही तर सुप्रसिद्ध दिग्दर्शक राम गोपाल वर्मा यांनी एकदा एक अनुभव सांगितला होता की रहमान यांच्याकडून जर चांगलं काम काढून घ्यायचं असेल तर त्यांच्याशी तुम्ही इस्लामबाबत गप्पा मारायला हव्यात. ते खूप बोलतात, खूप खुश होतात आणि त्यांच्याकडून चांगलं काम आपोआप होतं. एक्सवर अशा आशयाच्या काही पोस्टसुद्धा फिरल्या ज्यात बोललं गेलं की वंदे मातरम गाण्यात मा तुझे प्रणाम असं बोललं होतं, जे नंतर मा तुझे सलाम असं केलं गेलं. AR Rahman यांच्या या स्टँडनंतर अनेकांना असं वाटतं की त्यांच्यात भरलेला द्वेष शेवटी बाहेर आलाय. सगळीकडूनच इतकी सडकून टीका व्हायला लागल्यानंतर रहमानला वाढत्या टीकेवर एक व्हिडिओ बनवून प्रत्युत्तर द्यावं लागलं. त्यात त्यांनी स्पष्टीकरण देताना म्हटले की मला आपल्या देशावर गर्व आहे, कोणालाही दुखावण्याचा माझा हेतू नव्हता. भारतातल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर मला पूर्ण अभिमान आणि विश्वास आहे. कुणी दुखावलं गेलेलं असल्यास मी माफी मागतो. आजवर मी जे काही काम केलंय ते प्रत्येक काम माझ्या आयुष्याच्या हेतूला पूरक ठरत आलंय. मी सर्वांचा ऋणी आहे. माझ्या येणाऱ्या कामांसाठी मी खूप उत्सुक आहे. रामायणासारख्या सिनेमाला संगीत देण्याचं भाग्य मला लाभलं आहे, ही माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. आता या सगळ्या प्रकरणावरून नेटकऱ्यांमध्ये फूट पाहायला मिळते. काही जण रहमान यांना सपोर्ट करतायत तर काही जण त्यांना भरभरून विरोध करतायत. अनेक सिनेमाप्रेमींना रामायण सिनेमाबाबत जरा जास्तच भीती निर्माण झाली आहे, कारण त्या सिनेमाची अवस्था सुद्धा छावासारखी व्हायला नको असं त्यांना वाटतंय. पण हा सगळा वाद पाहता आणि आतापर्यंतची AR Rahman यांची भारतातली म्युझिकल जर्नी पाहता तुम्हाला काय वाटतं? त्यांनी केलेलं हे वक्तव्य बरोबर आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा लगावबत्ती.